हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, जय भीम. तर हे बघा, आम्ही काल शॉपिंग झालेलीच आहे, परत आजची शॉपिंगची सुरुवात. तर थोडंसं घ्यायचं बाकी होतं आणि रात्री पाऊस आलेला, त्याच्यामुळं आता माऊ आणि माऊची मम्मा गाडीवरती बसली. तर बघा गं इकडे दोघींनी हाय करा सगळ्यांना. गुड मॉर्निंग कर माऊ. Good morning.
Good morning.
हां, तर आम्ही आता निघालेलो आहे गावात. 2च मिनटात मी पण तयार झाली आहे. हे बघा, आम्ही निघालेलो आहे गावात, तयारी केली आणि मी काय साडी वगैरे आणली नव्हती. लग्नात जायचं एखाद्या वेळेस वेळ आलं तर. आज साडी घातलेली बहिणीची. आणि पाठीमागं वातावरण बघा किती सुंदर आहे, खूप भारी वातावरण आहे. तर माझी बहीण काही येत नाही, ती खूप थकलेली आहे. आम्ही जातोय गावामध्ये, चला तुम्ही पण आमच्यासोबत.
गॉगल आणि पर्स, जीन्स आणि टी शर्ट.
हां, कुठं चालली?
और हम जा रहे हैं कोपरगांव को.
कोपरगांव को जाओ ना, तुम्हारे घर पुणे नारायणगांव को.
हम नारायणगांव को नहीं जाएंगे, हम कोपरगांव को आएंगे.
क्यों? हाँ.
हाँ.
और कौन लेने आ रहा है?
और मेरे दादाजी.
दादाजी और?
और
हाँ.
और मैं
बाबा.
और गन मामा और मेरा भाई गोगी दादा.
हाँ क्या, मुझे तो मालूम ही नहीं था.
तुम्हें पता नहीं था?
नहीं ना.
ठीक है, तो फिर मैं तुम्हें अपना लोकेशन भेजता हूँ.
हाँ, सबको बाय बाय बोलो.
Bye bye.
वाले बाबा. शॉपिंग झालेली आहे, गाडी आली न्यायला आम्हाला. हे बघा, आणि माऊ खाते क्रीम रोल. वाव. हा, आणि माऊची मामा तिकडं गाडी घेऊन घरी येणार आहे. माझ्या बहिणीची गाडी घेऊन आम्ही गेलो होतो. चला आता बहिणीच्या घरी आला दादा. हे बघ. हॅलो सगळ्यांना, शुभ दुपार. तर कसे आहात सगळेजण? पाऊस कसा आहे तुमच्याकडे? आमच्याकडे आहे ना खूप पाऊस आहे. आणि आम्ही गेलेलो होतो 2 दिवसापासून शॉपिंगसाठी. तर शॉपिंगचा व्हिडिओही तुम्हाला येणारच आहे, काय काय घेतलेलं आहे. तर जी कालची खरेदी झालेली आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, ही जी साडी आहे कॉटन साडी आहे बघा. तर ही साडी घेतलेली आहे माझ्या मुलीने. तर बघा कशी वाटते ही साडी, कॉटनची साडी आहे. तर इथे राणी पिंक कलरचा ब्लाऊज पीस I think येईल असं मला वाटतंय. तर हा ब्लाऊज जो आहे तो आपल्याला स्टिच करायचा आहे. हा आहे याचा पदर. तर याला आहे ना या पद्धतीने बघा अशी साडी आहे.
तर आहे ना इथे ना याला पिंक कलरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि ऑरेंज कलरची साडी आहे. तर बघा हा आहे ह्या साडीतला ब्लाऊजचा पीस. तर विविंग आहे ह्याला आतून, आतला भाग तुम्ही बघू शकता. हे बघा, तर इथे आहे ना आता हा ब्लाऊज जो आहे हा आपल्याला स्टिच करायचा आहे. आता कस्टमरला बाजूला ठेवलेलं आहे जरा वेळ आणि आपण तिचे ब्लाऊज जे आहे ते जेवढे आपल्याला शक्य होतील तेवढे तिला जायचं पण आहे. त्याच्यानंतर हा बघा हा एक ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे. तर तिने काल कोणत्या कोणत्या साड्या घेतल्या ते मी तुम्हाला दाखवते. तिथं ना काही ठिकाणी अलाउड नसतं साड्या दाखवणे, म्हणजे कॅमेरा शूट करणे वगैरे. तर ही बघा ही साडी आहे ना, ही माझ्या बहिणीने दिलेली तिला. तर ही साडी कशी आहे बघा, कलर हा मोरपंखी कलर आहे आणि इकडे ना गोटा समोसा लेस आहे बघा. तर ही साडी कॉटनचीच आहे आणि याला असे सिक्वेन्स पण दिलेले आहेत ह्या साडीला. तर ही एक साडी तिला, म्हणजे आता ह्याच्यातला ब्लाऊज काय आम्ही शिवणार नाही, याला व्हाईट कलरचा एम्ब्रॉयडरीचा सिक्वेन्सवाला किंवा जसा मिळेल तसा व्हाईटच ब्लाऊज याला सूट होईल. या साडीतला ब्लाऊज एवढा सूट होत नाही. तर हे बघा हा आहे त्या साडीतला ब्लाऊज. हे बघा, तर हा ब्लाऊज काही सूट होणार नाही, तर ह्याचं ना मी पोरींनाच काहीतरी शिवेल, आमच्या जुळ्या पोरींना. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आहे ना हा पण आपल्याला स्टिच करायचा आहे बघा. तर ही पण सुपर नेटची साडी आहे. सगळ्या साड्या एकदम सुंदर आहेत. एक एक करून मी तुम्हाला सगळं दाखवते. तर हे बघा, ही सुपर नेटची साडी आणि हा आलेला आहे त्याच्यावरती ब्लाऊजचा पीस. तर साडीला ना एम्ब्रॉयडरी आहे आणि पीस जसा पीस आहे तसं इकडं काठाला बघा त्या पीसचं कपडा आहे आणि हा ब्लाऊजचा पीस आहे. हा पण आपल्याला ती बोलली मी एक एक करून तुला सांगते कसं शिवायचं आहे ते. तर बघा हा एक ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. तिच्या साड्या मी शेअर करते तुमच्याबरोबर तिला पॅकिंग करायला. तर बघा ही एक सुपर नेटची साडी आहे. तर आता ती कशी पॉलिटिशियनमध्ये आहे त्याच्यामुळे तिला ह्या अशा साड्या लागतात. तर हा ब्लाऊजचा पीस आहे ह्या साडीतला आणि साडी आहे ना ह्या पद्धतीने बघा लिंबू कलर आहे, लेमन कलरची साडी आहे ही साडी. तुम्हाला याच्यातली कुठली साडी आवडली नक्की कमेंट करून सांगायचं आहे. बघा सुंदर आहे की नाही साडी. तर तिला जायचं आहे, घरात चालू आहे स्वयंपाक, आंबेरसाचं जेवण आहे, पाहुण्यांनाही जायचं आहे. ज्या पूजा आणि दीदी आलेली होती त्यांनाही जायचं आहे, त्यांचे पप्पा त्यांना न्यायला आलेले आहेत. त्याच्यानंतर बघा ही एक साडी आहे. हे बघा ही एक साडी आहे, याला आहे ना जागी जागी अशा पद्धतीचे पॅच दिलेले आहेत. मस्त साडी आहे, अगदी लाईट वेट आणि कॅरी करायला पण सुंदर साडी बघा. आणि याला जरीचे बॉर्डर आणि इकडे समोसा लेस पण दिलेली आहे. हा याचा लायनिंगचा पदर आहे आणि ब्लाऊज पीस पण ऑल ओव्हर आहे, म्हणजे ब्लाऊज काय विदाऊट त्यांनी दिलेला नाही आहे. तर हा पण कलर असा मस्त कलर आहे, हा वाईन कलरमध्येच येतो पण थोडासा शाईन आहे शिमरचं, ऑर्गेन्झा शिमर आहे हे. त्याच्यानंतर बघा ही बघा ही एक साडी, तर ही आहे माहेश्वरी सिल्क. तुम्ही पाहू शकता ही माहेश्वरी सिल्क ही सोनलला माझ्या बहिणीने घेतलेली आहे ही साडी आणि प्लस तिने मलाही एक साडी घेतलेली आहे आणि तिला स्वतःला पण घेतलेली आहे. तर आमच्या तिघींमधली कुठली साडी चांगली आहे तिघींपैकी ते सांगायचं आहे कमेंट करून. तर ती साडी ना मी तुम्हाला म्हणजे मी ती कसं बाजूला ठेवलेली आहे इकडे वॉर्डरोबमध्ये कपाटात ठेवलेली आहे ती साडी. काय होतं कस्टमर आहे ना ज्या आपण घेतलेल्या असतात ते त्यांना भारी वाटतं तेच ते मागतात, पण ह्या साड्या आहेत ना कॉस्टली असतात आणि आपण सांगून कस्टमरला पटत नाही. आता ही कॉटनची साडी आहे, माहेश्वरी सिल्क आणि जरीची बॉर्डर आहे. बघायचं आहे आमच्या तिघींपैकी कुठला कलर छान आहे तो. तर हे बघा माझ्या बहिणीने घेतलेल्या आहेत ह्या साड्या आम्हाला तिघींना पण. घरी आल्यावर तिचं पण कन्फ्युजन झालं होतं जरासं की म्हणजे मी चेंज करू की काय, पण तिने तिच्या मनाने घेतलेली. तर हे बघा ही साडी ही मला घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता कशी आहे नक्की सांगा. आणि हा आहे याचा पदर, हे बघा चेक्स आहेत संपूर्ण साडीला आणि साडी अशा पद्धतीची आहे कॉटनची, जरीचे काठ आहेत. तर ह्या दोन्ही आहेत ना सेम आहेत ह्या, ही आणि ही बघा ही सोनलची साडी जी आहे ना म्हणजेच माझ्या मुलीची, इथे तुम्ही बघू शकता. हे बघा ही आणि ही सेम आहे. तर ह्याच्याही ब्लाऊज पण याला ऑल ओव्हर ब्लाऊज आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा सेमच आहेत ना ह्या दोन्ही साड्या, तर बघू शकता. आणि मग माझ्या बहिणीची पण मी तुम्हाला दाखवते साडी, हे बघा. तर ही पण माहेश्वरी सिल्कमध्ये साडी आहे. हे बघा हिला पण हे आतमध्ये ना बॉटल ग्रीन डार्क आणि थोडासा फेंट असं चेक्स आहे त्या साडीला.
साडी
वट पौर्णिमेच्या आहे त्या साड्या.
दुपार.
हे काय
साडीच्या.
साड्याच आहे या सगळ्या बांधणीच्या.
पण ती लय जड होती का?
कोणती? हा ती वेगळी होती, हे वेगळे आहे थोडं, म्हणजे कलर पण मस्त आहे, ते वापरायला पटकन लाईट
हम्म. केवढ्यात केवढ्यात
कमी 380
पटकन.
पटकन घालून जाईल. कलर भारी आहे त्यात, लाल बांधणी पण आहे आणि वाईन कलर पण आहे.
हां.
अजून तक्षशिला पैठणी हे पण भारी आहे बघा. हा थोडा वेगळा प्रकारचा. तर इथं बघा, तुम्ही बघू शकता, हा जो काल आलेला साड्यांचा माल आहे ना, तो ही बाई आलेली आहे बघा बघायला. आणि व्हिडिओ चालू असतानाच कधी कधी कस्टमर येतं आणि मग व्हिडिओ एडिटिंगला वेळ भेटत नाही. तर ह्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या काल खरेदी केलेल्या आहेत. तर ह्याच्यातलं आहे ना, मी तुम्हाला जे जे दाखवलं त्याच्यातलं तुम्हाला कुठली साडी आवडली नक्की कमेंट करा. आणि ह्या साड्यांचा स्पेशल व्हिडिओ जो आहे तो येईलच. मला जसा वेळ मिळेल तसा मी तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. पण कोणाकोणाला साड्या बघण्याची उत्सुकता असेल त्यांनी नक्की कमेंट करायची आहे. खूप सारा स्टॉक आलेला आहे आणि आपल्याकडचे रेट जे आहेत ना ते बाकी मार्केटपेक्षा खूप रिजनेबल दिलेले आहेत मी. त्याच्यामुळे तुम्हाला जर का साड्या घ्यायच्या असतील तर नक्की व्हिडिओला खाली कमेंट करायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर ह्यांनी ना बऱ्याच वेळ साड्या आणि बायांचं कसं असतं, सपोज एखादी साडी बघितली की ह्या साडीमध्ये दुसरा कलर आहे का, याच्यात दुसरी डिझाईन आहे का, आणि याच्यातच खूप सारा वेळ जातो. काही काही घड्यासुद्धा मोडतात बायका आणि काहीसुद्धा घेत नाहीत मैत्रिणींनो. असं दुकानात गेल्यानंतर जर का तुम्ही केलं आणि त्या दुकानदाराला 50-50 साड्या खोलायला लावल्या आणि काहीच घेतलं नाही तर दुकानदार कसा बोलतो तुम्हाला. असं करायचं नाही. प्रत्येकाचं मन जे आहे ते राखायचं आहे. आपण कुठे जर का गेलो आणि सगळं उचकायला लावून आपण काहीच घेतलं नाही तर ते म्हणजे विकणारे आहेत ते खूप नाराज होतात. त्याच्यामुळे समजून घ्यायचं आहे का त्यांनाही खूप मेहनत करावी लागते 5-50 रुपयासाठी. आम्ही काही घरगुती साड्या विकणारे एवढे मार्जिन काढत नाही. मार्जिन जे आहे ते खूप कमी असते आणि बार्गेनिंग करणाऱ्या तर इतक्या आहेत का बस रे बस. तुम्हाला सांगते, रुपया खरेदी असलेली साडी या 25 पैशाला मागतात, अशा पण काही काही बाया आहेत. तर ह्या बसल्या जरा वेळ, त्यांच्या सुनबाईचे ब्लाऊज जे आहेत ते माझ्याकडे स्टिच करायला आहेत. तर त्याचा व्हिडिओ जो आहे तो येईल तुम्हाला. म्हणजे मी तो ब्लाऊज बोटनेकचा आहे आणि गळा पण डिझायनर आहे, तर मी तुम्हाला तो दाखवेल. तर बघा, ही साडी जी आहे ती वटपौर्णिमा स्पेशल साडी मी आणलेली आहे. कोणाला जर की हवी असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ह्या बाकी इकडं पडलेल्या आहेत त्या पण बऱ्याच साऱ्या साड्या होत्या, तर त्या पण त्या बघत होत्या. त्याच्यानंतर मग त्या निघून गेलेल्या आहेत.
हा, राहील.
जा माग, मी दिसते का मला दाखव. जा माग.
बस.
शूटिंग दिसते पाहिजे, काढू राहिला तो दाखव.
किती छान ब्लाऊज झाला.
माग सरक ना, छान झाला, सरक माग. त्याच्यानंतर मुलीचाच ब्लाऊज कटिंग करायला घेतलेला होता आणि दादाने कॅमेरा पकडलेला आहे.
आई, तू ये.
दादाच्या अशा उचापती चालू असतात, त्याच्यामुळे सांगा कसं काम होणार आहे. तर फक्त एकच ब्लाऊज माझ्याच्याने झालेला होता. त्याच्यानंतर लगेच ज्वेलर्सच्या दुकानात आम्ही गेलेलो होतो. तर इथे बनवलेले आहेत आम्ही आमच्या ज्या छोट्या निधी विधी आहेत ना त्यांना पेंडंट बनवलेलं होतं. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे नक्की कमेंट करा. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.